आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात काय रे अभ्यास नाही केला चल न बाई मी गृहपाठ केले पण वय भेटली भेटली नाही मिळाली माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात कळलं चाल बाई मी आलोच रडत आलो जिथे गेलो रडू नाही घडत घडत गेलो जिथे रोज घडपडून चुकलो जिथे मस्ती करून थकल कधी नाही मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही गोड आठवण रम्य बालपण आज पुन्हा वाट हवे माझी शाळा मला आजही आठवे रे आशाए मधे मला वाटते जावे डब्बा खायची मजा आता दातांनी शेर केला लिमलेटच्या गोळ्या कधी ग्राउंड वर मित्रांच्या वेड्या, भलत्याच करा मते शाळेचा नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या बरवडती फुलपाखरांची चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुर विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग मंग तपास लिहिता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरतला जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो भेंडी पाठ केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न नव्हे पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी चिडवा चिडवीची गोष्ट गोष्ट साधी पण तेव्हाची फिलिंगच भारी त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवते डोळ्यांनी घेतल्या किल भिलबिल त्या खरट्यातून हरवले कुठे पाखरांचे थवे, मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार संस्कार घडवून शिल्प तू केले साकार के वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडून आईच्या ला मायेने ला लावी लाजीने लढा मी विसरू कशी ती शाळा धन्य ती माझी शाळा धन्य मराठी अजूनही मिस करतो ते सारे, ते क्षण तो मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा ती स्वतः ओसाड होत चालली आहे पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले